खूप अभिमान वाटतो की या आदिवासी भागामध्ये असा कार्यक्रम आयोजित केला. मी मागील वर्षी या गावामध्ये असाच कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि एक वेगळी ओळख ह्या गंभीरवाडी गावाने नेहमी आदर्श ह्या अकोले तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील एक आदर्श गाव म्हणून देण्याचा प्रयत्न नेहमी असतो. आतापर्यंत आम्ही या गंभीरवाडी गावाला अधिकाऱ्यांचं गाव, डॉक्टरांचं गाव म्हणून ओळखत होतो, परंतु आज पहिल्यांदा म्हणजे मला कळालं की हे कलावंतांचं गाव आहे. या गावाने तमाशा कलावंतांच्या रूपानं जे काही या अकोले तालुक्यामध्ये वैभव कमवलं असेल, कारण तमाशा कलावंतांविषयी मला थोडी वेगळी आपुलकी आहे, कारण माझे वडीलही तमाशा कलावंत होते आणि म्हणून जेव्हा या अकोले तालुक्यामध्ये तमाशा कलावंतांची जेव्हा किंवा कलावंतांचा प्रश्न येतो, परंतु आज त्या कलावंतांची खूप हाल अपेष्टा आपण बघत असतो. त्यांना कुठेतरी एक मानाचं स्थान मिळावं यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी जी काही भरभरून साथ या कार्यक्रमाला दिली ते खरंच कौतुकास पात्र आहे. आमचे मित्र नंदूदादा गंभीर यांनी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं आणि त्यांचे वडील आदरणीय आमचे मार्गदर्शक संपतजी गंभीरे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी इथे मला निमंत्रित केलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित म्हणून लाभलेले आपले तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थानं मला जसं राजकारण कळतं सावंत सर, मी असा आपल्या अकोले तालुक्यात एकमेव आमदार बघितला असेल की हा व्यक्ती ज्या ज्या गावामध्ये जातो तिथला प्रत्येक गावातला तरुण व्यक्ती आपल्या आमदार साहेबांना डोक्यावर घेऊन नाचतो. आणि हे भाग्य खऱ्या अर्थानं मला वाटतं डॉक्टर साहेबांना लाभलं. साहेब, हे कुणाच्या वाट्याला येत नाही, आपण नशीबवान. याचं कारण आपण जेव्हा या सातेवाडी गटामध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य होतात तेव्हापासूनच नव्हे तर लहामटे गुरुजींच्या काळापासून हा पूर्ण आदिवासी भाग हा लहामटे कुटुंबाशी खूप जवळीक आहे. आणि म्हणून आपण मागील 5 वर्षात आपण ज्या सभा मंडपात बसलो आहोत हा आमदार साहेबांची देण आहे. हे बाजूला इथे अंगणवाडी वाचनालय होतं, ती साहेबांची देण आहे. आपण अकोले तालुक्यामध्ये कुठेही फिरा, जे रस्त्यांचं जाळं साहेबांनी विणलं, आज खऱ्या अर्थानं जे आपले मणक्याचे आजाराचे पेशंट होते ते कुठेतरी मोकळा श्वास टाकताय आणि हेच डॉक्टर साहेबांनी करून दाखवलं. आपण बघितला मागील काळ की आपली या वरच्या पट्ट्यामध्ये काय परिस्थिती होती. आज आपण बऱ्यापैकी पुढे आलेलो आहोत. आपण खालच्या भागाशी शर्यतीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहोत. आता कुठेतरी आमच्या जमिनींना, शेतींना पाणी मिळतंय. अजूनही अनेक जमिनी आहेत की ज्या पाण्यावाचून दूर आहेत, परंतु कुठेतरी आपण या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या गावातली तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न या गंभीरवाडी गावामध्ये नेहमी होत असतो. आणि म्हणून मी जास्त वेळ नाही घेणार, परंतु ह्या ह्या गावामध्ये इथून मागे अनेक असे धार्मिक सामाजिक उपक्रम राबवले जात होते आणि हे उपक्रम नेहमीच यापुढे राबवत राहावं असं मी या सर्व आयोजकांना व गावकऱ्यांना विनंती करेल की आपलं गाव कसं या तालुक्यातच नव्हे तर राज्यामध्ये आदर्श गाव कसं बनेल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावा, करूया अशी मी विनंती करतो. आणि मला इथे आयोजकांनी आमंत्रित केलं त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
धन्यवाद भद्रिके सरजी.